आज आपण पाहणार आहोत भारतीय स्वातंत्र्य सैनिकांची नावे, इंडियन freedom fighters name. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दादाभाई नौरोजी, गोविंद वल्लभ पंत, गोपाळ कृष्ण गोखले, कस्तुरबा गांधी, पिंगली वेंकय्या, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर ॲनी बेझंट, बहादूर शाह जफर दुसरा, सेनापती बापट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बेगम हजरत महल, बटुकेश्वर दत्त, सी राजगोपालाचारी, बाघा जतीन, खान अब्दुल गफार खान, सरोजिनी नायडू, मौलाना अबुल कलाम आझाद, दुर्गाबाई देशमुख, जयप्रकाश नारायण, श्यामाप्रसाद मुखर्जी. तर ही होती वीस भारतीय स्वातंत्र्य सैनिकांची नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.